मंडळी, तर आज आपण बनवत आहोत व्हेज मंचुरियन. त्यासाठी लागणारे साहित्य आहे शिमला मिरची, कोबी बारीक कापलेला, गाजर बारीक कापलेला, हिरवी मिरची, अद्रक आणि लसूण हे सगळे बारीक कापून घेतलं आहे. आता आपण सगळे घेतलं आहे आणि त्यातलं पाणी काढून घेतलं आहे. आता त्यात टाकतो आपण कॉर्नफ्लॉवर. त्याच्या स्टफिंगसाठी कॉर्नफ्लॉवर टाकतोय आणि त्यात टाकतोय चार चमचे कॉर्नफ्लॉवर टाकला. हा बारीक चमचा आहे बघा, चार चमचे. आणि टाकतोय दोन चमचे मैदा, दोन चमचे मैदा टाकतोय आपण. त्यात चिली सॉस एक चमचा चिली सॉस टाक, हिरवी मिरची आपल्या अंदाजानुसार टाका, आपल्याला जेवढं तिखट हवं आहे तेवढं. अद्रक लसूणची पेस्ट दोन चमचे, छोटा चमचा आहे, आणि दोन चमचे लसूण बारीक कापलेले. आता पूर ह्याच्यात अगोदर मीठ टाकून पाणी काढलेलं होतं भाजीचं, म्हणून आता त्याच्यात काही मीठ ॲड करत नाही. आता ते सगळं मिश्रण आपण एकत्र करून घ्यायचं आहे. गोळे करा असे बोला. आता सगळं मिक्स करून त्याचे बारीक बारीक गोळे करायचे आहेत. बारीक बारीक गोळे करायचे मंचुरियनचे.
परत शॉर्टकट करा.
असे गोळे गोल गोल गोळे करून घ्यायचे मंचुरियनचे.
आता असे मंचुरियन तळून घेतलेले आहेत. हे बघा, आम्ही आता असे मंचुरियन तळून घेतलेले आहेत.
आपण देतोय मंचुरियन भाजीला फोडणी, त्यासाठी टाकतोय तेल, दोन पळी तेल टाकलंय. आता तेल आपलं आहे त्याच्यात आपण टाकतोय दोन चमचे अद्रक, हिरवी मिरची पेस्ट, दोन चमचे हिरवी मिरची पेस्ट, दोन चमचे अद्रक लसूण पेस्ट आणि टाकतोय शिमला मिरची. आता टाकतोय आपण दोन चमचे चिल्ली सॉस, सोया सॉस दोन चमचे.
हो,
हां, हा चिल्ली सॉस आहे, पहिला टाकला ते सोया सॉस आहे. आता टाकतोय चवीपुरतं मीठ. कॉर्नफ्लॉवर, मैदा आणि पाणी ह्याची पेस्ट केली आहे, ते ह्याच्यात टाकून घेऊ.
बनवला आम्ही राईस, भजी आणि मंचुरियन आहेत. ह्या आता आपण या ग्रेव्हीत टाकून द्यायचे आणि पाच मिनटं त्याची उकळ घ्यायची. झाले आपले मंचुरियन तयार. चला तर चॅनलला आपल्या लाईक, सबस्क्राईब आणि बेल आयकॉन पण दाबा.